निपाणी येथील वार्ड क्रमांक 19 मध्ये विकास कामांसाठी प्रयत्नशील शौकत मणेर. निपाणी नगरपालिकेत गेल्या 6 वर्षापासून कोणत्याही सत्ता स्थापने नसताना वॉर्ड क्रमांक 19च्या सर्वांगीण विकासासाठी आपण सतत प्रयत्नशील असल्याचे नगरसेवक शौकत मणेर यांनी सांगितले.
वार्ड क्रमांक 19च्या परिस्थितीविषयी बोलताना ते म्हणाले, जुना वॉर्ड क्रमांक 3 आणि सध्या 19 ward new Sambhajinagar, Sambhajinagar teachers colony, सरकार कॉलनी या उपनगरीय परिसर विकासापासून वंचित होता. मात्र आपण येथील नगरसेवक झाल्यावर येथील विकास कामे व्हावी याकरिता आपण सतत कार्यरत आहोत. संभाजीनगर येथील 2 संपूर्ण गल्लीत पेवर ब्लॉकचं काम करण्यात आलं आहे. 5 गल्ल्यांमध्ये डांबरीकरण करण्यात आलं आहे. तर नवीन संभाजीनगरमध्ये नवीन रस्ता निर्माण झाला आहे. येथील पाण्याची समस्या सोडवण्यासाठी कूपनलिका खुदाई करण्यात आली. तरीही या भागात असलेल्या विहिरींची स्वच्छता करून ते पाणी घरोघरी पोहोचवण्यासाठी काम केलं. येथील नागरिकांची अत्यावश्यक गरज असलेल्या सार्वजनिक शौचालयासाठी अखंडपणे पाठपुरावा करून 20 लाख रुपयांची मंजुरी गेल्या 9 महिन्यापूर्वी मिळवली. त्याच्या तांत्रिक बाबी पूर्ण होऊन निविदा प्रक्रिया पूर्ण झाली असून लवकरच या कामाला सुरुवात होणार आहे. मात्र याबाबत लोकांची दिशाभूल करण्याचं काम काहींकडून होत आहे. वॉर्ड नागरिकांनी दिलेल्या मतदानाच्या आशीर्वादाने गेली 7 वर्ष कोणतीही सत्ता नसताना वॉर्डाच्या नागरिकांच्या सतत संपर्कात राहून त्यांच्या समस्या जाणून त्या सोडवण्यासाठी ज्येष्ठ आणि सहकाऱ्यांच्या पाठबळावर कार्यरत असल्याचेही नगरसेवक शौकत मणेर यांनी सांगितलं.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.